हाय फ्रेंड्स, माझं नाव पूजा. माझं वय 20 वर्ष आहे. माझं शिक्षण BA second year चालू होतं. मी मुंबईतील एका कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते. माझ्या आईबाबांची मी एकुलती एक मुलगी होते. त्यामुळे मी अतिशय लाडात वाढले होते. अभ्यासात मी एवढी हुशार नव्हती. त्यामुळे BA झाल्यानंतर लगेच मी लग्न करणार होते. काही दिवसापूर्वी माझ्या बाबांचा रोड क्रॉस करताना ॲक्सिडेंट झाला होता. त्यांना पायाला जोरात लागलं होतं. एका बाईकस्वारानं त्यांना धडक दिली होती. 10-15 दिवस माझे बाबा दवाखान्यामध्ये उपचार घेत होते. ते बरे होते त्यावेळी ते महिना 2 महिन्यातून आमच्या गावाकडे जायचे. गावाकडे माझे आजी आजोबा व चुलते राहत होते. आम्ही सर्वजण वर्षातून एखाद्या वेळी गावी जायचो. काही दिवसांनी बाबांचा पाय थोडा बरा झाला आणि बाबा आम्हाला म्हणाले, आपण काही दिवस गावाकडे जाऊ. माझी आई म्हणाली, अहो तुमचा पाय मोडलेला आहे, तुम्हाला कसं जमेल गावाकडे जायला? बाबा म्हणाले, गावाकडेच मी लवकर बरा होईल. मी म्हणाले, आपल्याला जास्त दिवस गावी राहून चालणार नाही, कारण माझं कॉलेज मला चुकवायचं नाही आहे. काही दिवसांनी आम्ही एका ट्रॅव्हल्समधून गावी आलो. आम्हाला पाहिल्यावर माझे आजी आजोबा खूप खुश झाले होते. पण माझ्या बाबांना लंगडताना पाहून ते थोडे घाबरलेही. माझी आजी म्हणाली, कसं काय झालं रे पोरा? असं म्हणून तिच्या डोळ्यात पाणी आलं. गावची माणसं खूप मायाळू असतात हे मी या क्षणी अनुभवलं होतं. नाहीतर मुंबईमध्ये समोर जरी ॲक्सिडेंट झाला तरी हात लावायला कोणीही येत नाही. म्हणून मलाही गावाकडची संस्कृती आवडत होती. गावाकडे आमचा छोटासा वाडा होता. तो खूप जुना होता. अगदी माझ्या आजोबाच्या वडिलांपासून तिथे आजोबा राहत होते. माझे चुलते शेतामध्ये राहत होते. गावी आल्यावर 1-2 दिवसापासून मी पाहत होते, काही मुलं मला पाहण्यासाठी मुद्दामहून घरी येत होते. काही मोठी माणसं म्हणायचे, पोरगी आता लग्नाला आली आहे, यंदा लगीन करून टाका. माझे बाबा म्हणायचे, तिला अजून शिकायचं आहे. गावाकडे जमतंय लवकर लग्न केलं तरीही, पण शहरात मुली मुलाप्रमाणे शिक्षण घेतात. आमच्या वाड्यासमोर एक समीर नावाचा मुलगा राहत होता. तो दिसायला हँडसम होता. त्याच्या हातात सतत पुस्तक असायचं. त्याचे आई-बाबा दिवसभर शेतात जायचे. मी बाहेर आल्यानंतर तो हळूच माझ्याकडे पाहायचा आणि पाहूनही न पाहिल्यासारखं करायचा. हळूहळू तो माझ्याकडे एकटक पाहू लागला. मीही त्याच्याकडे पाहत होते. हळूहळू तो मला पाठवत होता व मीही त्याला पटवत होते.
कारण खेडेगावात अजूनही तो खूपच खेडेगावातला असूनही तो खूपच हँडसम दिसत होता. यामुळे मला तो आवडला होता. आमच्या कॉलेजमधले काही मुलं माझ्यावर लाईन मारायचे, पण त्याच्यातील एकही मुलगा मला पसंत नव्हता. समीरला एकदा मला भेटायचं होतं, पण घरामध्ये आई-बाबा, आजी-आजोबा असायचे. यामुळे त्याच्याकडे मला जाता येत नव्हतं. त्याचीही इच्छा होती मला भेटण्याची, माझ्याशी काहीतरी बोलावं असं त्याला वाटायचं. एके दिवशी माझे आजी आजोबा व माझी आई आमच्या शेतात गेले होते. यामुळे घरात फक्त माझे बाबा होते. ते आतल्या खोलीत आराम करत होते. मी काम करत करत त्याला पाहत होते. बराच वेळ तो मला तिथे दिसलाच नाही. मी बाहेर आले की काही टुकार मुलं मुद्दामहून चकरा आमच्या घरासमोर मारायचे. काही मुलांना वाटायचं ही मुलगी आपल्यालाच पाहण्यासाठी बाहेर येत असावी, पण तसं नव्हतं. मी फक्त समीरसाठी बाहेर येत होते. समीरच्या काही मित्रांना आमच्यातील जवळीक माहीत झाली होती. यामुळे ते मित्र त्याच्याकडे मुद्दामहून यायचे. थोड्या वेळाने तो बाहेरून आला आणि मला पाहून गालातल्या गालात हसला. मला त्याला खूप काही बोलायचं होतं व भेटायचंही होतं, पण त्यासाठी योग्य ठिकाण मी शोधत होते. आमच्या घराशेजारीच एक जुना पडका वाडा होता. चालत चालत मुद्दामहून मी तेथे गेले. समीरही माझ्याकडे पाहत होता. त्याला मी हळूच इशारा केला. आजूबाजूला पाहत तोही त्या पडक्या वाड्यात पटकन आला. आम्हाला कोणीही पाहिलं नव्हतं. मी लहान असताना तो पडका वाडा एकदम सुंदर होता. तिथं दोन कुटुंब राहत असायचे, पण आज तो अर्धवट पडलेला होता. समीर माझ्याजवळ आला, पण तो थोडासा लाजत होता. ही शहरातली मुलगी, आपण गावातील मुलगा असं त्याला वाटत असावं. यामुळे तो थोडासा घाबरलेला होता. मी म्हणाले, समीर, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तुला मी पसंत आहे का? तो म्हणाला, हो, एवढ्या सुंदर मुलीला कोण कोण नाही करणार पसंत, असंही तो बोलला. त्या पडलेल्या वाड्यात आम्ही दोघांनी एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिली होती, पण आम्हाला भीती होती अचानक कोणी आलं तर. तेवढ्यात समीर मला म्हणाला, या वाड्यामध्ये आतली रूम चांगली आहे, आपण तेथे जाऊ. त्याच्या मनात काय आहे हे मी ओळखलं आणि मीही त्याच्या पाठीमागे हळूहळू रस्ता शोधत त्या एकमेव चांगली असणाऱ्या रूमकडे जात होती. पण तिथे पडझड झालेली होती. शेवटी तो सोडून दिलेला वाडा होता. थोड्या वेळाने समीरने मला अचानक जवळ ओढलं, तशी मी त्याच्याकडे एकरूप झाले. त्याने हळूहळू माझा किस घ्यायला सुरुवात केली, तशी माझी चिमणी हळूहळू ओली व्हायला लागली. काही वेळानं त्यानं कपडे काढले व मीही काढले आणि त्या पडक्या वाड्यात समीर माझी दनादन हाणू लागला. माझा पहिलाच अनुभव होता, यामुळे मला त्रासही व्हायचा आणि मजाही तेवढीच वाटायची. 10-15 मिनटं त्यानं मजा घेतली आणि तो खूप खुश झाला, तशी मीही खुश झाले होते.
थोड्या वेळाने माझ्या बाबांनी मला आवाज दिला तशी मी लगबगीने आमच्या घराकडे आले. बाबा म्हणाले, कुठे गेली होतीस? मी म्हणाले, तो आपल्या शेजारचा वाडा पाहण्यासाठी. बाबा म्हणाले, खरं सांग, त्या पडलेल्या वाड्यात पाहण्यासारखं आहे तरी काय? मी म्हणाले, तिथे माझी एक लहानपणीची मैत्रीण भेटली म्हणून तिच्याशी मी गप्पा मारत होते. असं म्हणून मी थोडं कामाकडे लक्ष घातलं आणि त्या विषयावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला.